धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशीमध्ये रामलिंग धबधबा ओसंडून वाहू लागलेला आहे. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यातच धबधबा प्रवाहित झालाय. त्यामुळे पर्यटकांनी धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. सांगलीच्या चांदोली परिसरामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे डोंगर रांगा हिरवाईने नटू लागलेल्या आहे. जनजीवन विस्कळीत झालं असलं तरीही वातावरण मात्र आल्हाददायक झालेलं आहे. चांदोलीमधील मनमोहक धबधबे कोसळू लागलेले आहेत. पंढरपूरमधल्या माळशिरस तालुक्यामध्ये गिरझणी येथील तलाव पावसानं तुडुंब भरला. सततच्या पावसामुळे गिरझणी इथला धबधबा प्रवाहित झालेला आहे. या धबधब्याचं नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी पर्यटक या भागामध्ये गर्दी करू लागले आहेत. दमदार पावसामुळे अहिल्यानगरमधील आंबित धरण ओव्हरफ्लो झालेले आहे. अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरामध्ये धरण आहे. मात्र गेल्या आठवडाभरापासून सर्वदूर पाऊस कोसळतोय. त्यामुळे जून महिन्याच्या अखेरीस भरणारं धरण मे महिन्यातच ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळतंय. रायगडमध्ये गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. पावसाची संततधार सुरू असल्यामुळे धबधबे प्रवाहित झाले. नदी नाले दुथडी भरून वाहू लागले.